स्थानकाला Dr. Babasaheb आंबेडकरांचं नाव देण्यात यावं या मागणीसह दादरला येणाऱ्या संविधान आर्मीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. संविधान आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जगन सोनवणे आणि नगरसेविका पुष्पा सोनवणे यांच्या नेतृत्वात संविधान आर्मीचे कार्यकर्ते मुंबईत येणार होते, मात्र त्यांना भुसावळच्या शहर पोलिसांनी अटक केली. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलं आणि घोषणाबाजी केली. दरम्यान काही वेळानंतर कायदेशीर कारवाई करून आंदोलकांना सोडून देण्यात आलं.
संविधान निर्मात्यांचं नाव दादरच्या chaityabhoomi रेल्वे स्टेशनला या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. या मागणीसाठी नामांतर झालंच पाहिजे हा नारा घेऊन आम्ही Dadar चैत्यभूमीकडे या ठिकाणी प्रचंड गाड्यांचा ताफा घेऊन, एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन, बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा घेऊन आम्ही सर्व मुंबई दादरकडे निघालो होतो. परंतु या ठिकाणी भुसावळ शहर पोलीस ठाण्याने आम्हाला या ठिकाणी अटक केली. ही दडपशाही, ही मुस्कटदाबी, संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार हक्क आहे.
बुलेटिनमध्ये इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर जय हिंद सन्मानमध्ये आपण पाहूया.